ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मित्रांनो, मी रुपेश वीर तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, आजचा हा दुसरा ब्लॉग कोकणातल्या भुईमुगाच्या शेतीवर आपण ब्लॉग बनवतोय. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला ह्या पाऊल वाटेन जायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया कोकणातील ही पाऊल वाट. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता फणशीमध्ये, जिथे आपली भुईमुगाची शेती आहे. ती मित्रांनो कोकणात कोकणातली खोपटी आहे.
तर मित्रांनो तिकडे बघताय सूर्यदेव आता हलूच डोकांवर आहेत, वरती उगवणार आहेत. तर तोही तुम्हाला सीन दाखवणार आहे मी. मित्रांनो आपण आलोय आता आपल्या भुईमुगाच्या शेतीवर आणि हा बघा चांदोमामा अजून आहे इकडे. चला मित्रांनो आपण हे बघा ही इथपर्यंत होती मित्रांनो, इथपर्यंत शेती भुईमुगाची, ते तिथून डायरेक्ट तिथपर्यंत आहे. आणि एवढी आपण खतलेली आहे एकट्यानेच आणि आता जरासं राहिलं आहे ते खतायचं आहे आपल्याला. आणि या थंडीच्या दिवसामध्ये बापरे बाप खूपच थंडी आहे मित्रांनो कोकणात, हात नुसते गारटलेत. तर मित्रांनो तुम्हाला इकडची माहिती सांगतो. आपलं गाव आहे तिकडे, आपलं गोणवली गाव तिकडे, इकडे पोमेंडी गाव आहे आणि इकडे घाडेवाडी, इकडे जामसूत आणि इकडे पिंपर. आणि सूर्यदेव येत आहेतच आहेत. आणि हा डोंगर इथे सुद्धा आपण ट्रेक करणार आहोत छोटासा. आणि इकडे एक पिंपळाचं झाड आहे जुनं आणि इकडे वडाचं झाड आहे. वडाच्या झाडावरूनच म्हणजे सूर्य येणार आहे. तर चला आपण खतायला जाऊया. तर मित्रांनो ही आहे खंती जिच्याने आपण खतणार आहोत. तर मित्रांनो आपल्या या भुईमुगाच्या शेतीला साड्यांचं कुंपण घातलेलं आहे. तुम्ही बघा तिकडे सुद्धा भुईमुगाची शेती आहे, तिथे तुम्हाला कुंपण पाहायला मिळेल. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, इथले जंगली प्राणी, तर इथे प्राणीत ना नासधूस करतच असतात, जसे रानरेडा, डुक्कर, शालजीव इत्यादी. आणि उंदीर मामा असतोच, तुम्हाला माहिती आहे. गेले आठ दिवस आपण या शेंगदाण्यात काम करतोय आणि आजचा हा नववा दिवस आहे. नंतर मित्रांनो ह्यानंतर आपला हा पाला झाला ना, त्याच्यानंतर इकडे नांगरलं जाईल आणि ते जमिनीतल्या शेंगा काढायच्या.
मित्रांनो शेंगदाण्यामध्ये दोन प्रकार येतात, एक उपटी आणि एक पसरी. तर ही आहेत पसरी आणि इकडे होती आपली उपटी शेंग. तरी मित्रांनो ही एक पाता लावलेली आहे आणि माझी पायाची अवस्था बघा, पूर्ण चिखलाचे झालेत, चिकट चिकट नुसते. आणि सूर्यदेव फायनली त्या झाडाच्या वरती आलेले आहेत. मित्रांनो ह्या ज्या शेंगा आहेत त्या आपण काल धुतलेल्या आहेत, त्या ह्या मी इथे वाळत टाकले, सुकत टाकलेल्या आहेत. आणि ह्या परवाच्या आणि त्याच्या आधीच्या अशा आहेत. आणि ह्या शेंगा आहेत ना त्या कोंज आहेत, म्हणजे त्याच्या आतमध्ये गुगूर बारीक असणार आहे आणि तुम्ही बघता नरम असेल हे असं आहे. आणि ह्या बहुतेक ज्या सुकलेल्या आहेत तशा आवाज येतोय खुरखुर, शेंगदाण्याचा आतमधला आवाज येतोय असं आहे. इकडे आई कवलते, तिकडे गवत काढतात. चला मित्रांनो आपण जाऊया न्याहारी करायला. न्याहारीला कोळीम आणि भाकरी.
गवत सारखं ना रे मधी मधी असतं तर काय नाही.
हम्म. ह्या भुईमुगाच्या शेतीवर खूप कीटक वगैरे बघायला मिळतात मित्रांनो. तुम्हाला त्यातलाच एक हा कसरून वेगळ्याच जातीचा आहे, मलाही माहीत नाही. खूप सारे कीटक आहेत मित्रांनो, त्यांची नावंसुद्धा मला माहीत नाहीत. ब्लॅक कलरचा कसरून आहे हा.
ह्या झाडावर सुद्धा आहेत. हे बघा, ह्या फुलावर आहेत ना तीन पैंगण पैंगण म्हणून वाटत आहेत माझ्या मते, चार आहेत. हे बघा. तर मित्रांनो एवढ्या कडाक्याच्या उन्हातून सावली द्यायचं काम करतात ते ही झाडं. चला आपण आता जाऊया जेवायला. जेवायला या मित्रांनो. कोळी आणि रस्सा. तर मित्रांनो रानात जेवायची मजाच वेगळी असते. आणि आता आपण जातोय शेंगा काढायला. तर चला मित्रांनो. मित्रांनो ही आहे कवली आणि इथे शेंगांची टोपली. तर मित्रांनो हा बघा, हा शेंगाचा पाला सर्व इकडे सुकत टाकलेला आहे. तुम्हाला सर्व संध्याकाळी माहिती सांगेन, त्यामुळे तुम्ही ही संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या ह्या शेंगात एवढ्या काढलेले आहेत आपण. तर मित्रांनो ह्या शेंगाच्या शेंगाचा आकार बघा मित्रांनो. येस सर, शेंगा निवडणे पण महत्त्वाचं काम आहे. म्हणजे आता समजा इकडे शेंगा दिसते ते काढायचे असतात. ह्या शेंगा कावले खायला येतात, त्यामुळे निवडायचे असतात मित्रांनो.
कावळे खायला येतात.
तर मित्रांनो संध्याकाळ झाले आणि आता आपला होतोय परतीचा प्रवास. सनसेट होतोय मित्रांनो, बघा सीन भारी आहे, मस्त आहे की.
आणि त्यातल्या त्यात हा झाड पण आहे मस्तपैकी आणि डोंगर, तो तिकडे डोंगर दिसतोय. मित्रांनो आपण आलोय आता घरी आणि आता मोठं काम आहे ते शेंगा धुवायचं. तर इथे दोन बादल्या घेतलेल्या आहेत, एक टप आहे आणि ही टोपले आहे. हे बघा मित्रांनो, मच्छर खूप चावते म्हणून हे धुरांडे केलेले आहे. आणि इकडं पूर्ण क्लीन झालेले आहेत, बघू शकता सर्व माती गेलेली त्याच्यावरची. तर मित्रांनो आताच आपले अंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले मस्तपैकी, चाय वगैरे झालाय आपला. आणि आता आईने दिले आपल्याला ह्या शेंगा शिजवलेल्या आहेत, मस्त लागतात मित्रांनो, तुम्ही पण या खायला. तर मित्रांनो आपण सकाळी साडेसहा वाजता रानात गेलो होतो, तिथे शेंग खतलेली आणि माझी जमीन वगैरे तुम्हाला दाखवली. आणि तर दुसरं असं होतं की ह्याच्याबद्दल माहिती सांगण्याची, तर मित्रांनो हे भुईमुग दिवाळीच्या आसपास सीझनलाच म्हणजे काढायला सुरुवात होते.
भुईमुगाची शेती कोकणात तीन नंबरला असावी, कारण पहिले येते भात शेती, दुसरी नाचणी आणि तिसरा भुईमुग म्हणजेच शेंगा. शेंगा खतणे, काढणे, निवडणे, सुकत टाकणे, धुवून काढणे अशा प्रकारे खूप मेहनत घ्यावी लागते. शेंगांचा जो पाला असतो तो ज्यांच्या ज्याच्याकडे गुरं वगैरे असतात ना तर ते विकत घेतात. परत आपण तेल काढतो ना त्यावेळीस पेंड येते, तर तीही लोक विकत घेतात मित्रांनो गुरांसाठी. आणि त्यातून आपला जो खर्च असतो तो निघून जातो. ह्याचा उपयोग मित्रांनो जर आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तर भुईमुग आपण पुढे करतो. परत ह्याच्यापासून तेल म्हणजे तेलसुद्धा आपल्याला जेवणात वगैरे टाकतो ना ते ह्याच्यापासून तयार होतं मित्रांनो. परत आपल्याला खायला शिजवून भाजून अशा कच्च्या खाऊ नये मित्रांनो. तर मित्रांनो काही वाईट वगैरे बोललो असेल तर क्षमा असावी. आणि आजचा हा आजची व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला. तर चला मित्रांनो निरोप घेतो आणि परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.